वाढदिवस म्हणजे सेलिब्रेशन, पण जेव्हा हे सेलिब्रेशन सामाजिक जाणीवेतून केले जाते तेव्हा खऱ्या अर्थाने वाढदिवस खास बनतो. कणकवली येथील सुप्रसिद्ध सर्जन विद्याधर तायशेटे यांचा वाढदिवस त्यांनी याच सामाजिक जाणीवेतून साजरा केला. आपल्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करून त्यांनी आपले सामाजिक दायित्व निभावले. डॉक्टर तायशेटे यांच्या वाढदिवसानिमित्त संजीवनी हॉस्पिटल कणकवली येथे संजीवनी हॉस्पिटल आणि सिंधू रक्त मित्र प्रतिष्ठान कणकवली यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. बावीस रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केले. डॉक्टर तायशेटे यांनीही स्वतः रक्तदान करत या उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. डॉक्टर तायशेटे हे रोटरी क्लब कणकवलीचे माजी अध्यक्ष असून सध्या ते सक्रिय सदस्य म्हणून विविध सामाजिक उपक्रमांत योगदान देत आहेत. आयडियल इंग्लिश स्कूल ज्ञानदा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून शैक्षणिक क्षेत्रातही त्यांचे मोलाचे कार्य आहे. तसेच देवीच्या वृद्धाश्रमातील वृद्धांना ते नियमितपणे वैद्यकीय सेवा देत असतात. त्यामुळे डॉक्टर विद्याधर तायशेटे हे नाव समाजसेवेबरोबर घट्ट जोडले गेले आहे. समाजाशी असलेली ही बांधिलकी त्यांची खरी ओळख ठरली आहे. या वाढदिनी आयोजित रक्तदान शिबिरात सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक आदी क्षेत्रातील विविध मान्यवरांनी उपस्थित राहून डॉक्टर तायशेटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पूजा काळगे, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विशाल रेड्डी, क्ष किरण वैद्यकीय अधिकारी अशोक नारकर, आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलचे संपादक राजन चव्हाण यांच्यासोबत डॉक्टर विद्याधर तायशेटे यांचा परिवार आणि इतर मान्यवर उपस्थित होते. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.